कामाक्षीने हा व्यवसाय प्रॅक्टिकली स्पीकिंग घरातून सुरू केला. GMP फॅसिलिटीमध्ये सगळे प्रॉडक्ट्स बनतात. त्या फॅसिलिटी म्हणजे आमची जी आहे तिथे आत्ता भारतामध्ये 3 नंबरचा अवॉर्ड त्यांना मिळाला आहे. म्हणजे प्रॉपर GMP facility, म्हणजे उत्पादनं घरात कधीच बनली नव्हती. कदाचित 15-20 वर्षापूर्वी R&D झालो असू शकतं थोडंसं. म्हणजे अनघा दंडवते म्हणून ज्या काकू आहेत त्यांनी हे कामाक्षींनी सांगितलं मगाशी, पण अनेक इंटरव्ह्यूमध्ये पण सांगितलेलं आहे की तुपापासूनची लिपस्टिक ती त्यांनी पहिल्यांदा इन्व्हेंट केली. सुरुवातीच्या काळात फक्त कामाक्षी आणि संयोगिता तिची मैत्रीण या दोघीच जणी होत्या आणि त्यांचे कष्ट मी बघितलेले आहेत. म्हणजे ते बॉक्सेस भरा रे, स्टॉल लावा रे, तिथे जा रे, महिना महिना ॲक्च्युली या मुंबई, पुणे सगळीकडे गेलेले आहेत आणि स्वतःचा प्रॉडक्ट लोकांपर्यंत पोहोचवला आहे, लोकांशी संपर्क केला आहे, डायलॉग केला आहे, लोकांचे फीडबॅक गोळा केलेले आहेत. म्हणजे मी प्री कोविड बोलतोय सगळं. आणि मग तिच्या डोक्यात एक कल्पना अशी होती की हे वाढवायचं कसं. मग मी म्हणलं तू महिला उद्योजिका झालेली आहेस तर मग तुझ्यासारख्या महिला शोध महाराष्ट्रात किती आहेत त्या. आणि मग त्यांनी ते प्रमोशन चालू केलं की आमच्यासारखंच या पद्धतीने barva हा ब्रँड कोणाला प्रमोट करायला आवडेल. प्राऊडली मी सांगेन की आज तिच्यासारख्या अशा महिला उद्योजिका 200पेक्षा जास्त ती संख्या आहे की ज्या स्वतः जाऊन तिकडे स्टॉल लावतात, कंपनी त्या स्टॉलचं रेंट प्रोव्हाइड करते, त्या उभ्या राहतात, जाऊन तिकडे प्रमोट करतात, विकतात, लोकांपर्यंत हे प्रॉडक्ट्स पोहोचवतात. आणि त्याच्या मागचं पॅशन हे त्यांचं एक आहे. त्याच्यातून अर्थकारण किंवा त्यांचा उद्योग उभा राहतोय हा कदाचित सेकंडरी का हा माझा विषय नाही, पण पॅशनेटली या 200 महिला उद्योजिका आज कामाक्षी बरोबर काम करतायत आणि त्यामुळे ती 2ची जी टीम होती ती प्रॅक्टिकली स्पीकिंग ऑन ग्राउंड 200 झालेली आहे. पॅकेजिंग आणि हे सगळं बॅकएंड हा सगळा मिळून आज एक 40 एक लोकांचा स्टाफ आज तिच्याबरोबर ऑफिशियली काम करतोय. आणि मी आणि एक राजेंद्र कुलकर्णी आम्ही दोघंच जण, म्हणजे मी खूपच जाता जाता सहज मदत करतोय, पण प्रॅक्टिकली स्पीकिंग लागेल तेवढा सपोर्ट द्यायला फक्त मी आहे. अदरवाईज हा सगळा हा महिला उद्योगच आहे, यांनी सगळ्यांनी मिळून उभा केलेला आहे. त्यामुळे महिला सबलीकरण खऱ्या अर्थाने या करतायत असं मी अगदी अभिमानाने सांगेन.